नमस्ते, सुनीता किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत उन्हाळा स्पेशल शरीरासाठी पौष्टिक असणारं फ्रूट सॅलेड. त्यासाठी मी येथे अर्धा लिटर फुल क्रीमवाले दूध घेतले आहे. तसेच हे दूध मी गरम करून घेतले आहे आणि याच दुधामधले अर्धा कप दूध मी एका वाटीमध्ये काढून घेतले आहे. हे वाटीतले दूध रूम टेम्परेचर आहे. हे दूध आपल्याला गरम नाही घ्यायचे आहे. तसेच वन फोर्थ कप मी येथे साखर घेतली आहे. साखर तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी किंवा जास्त करू शकता. दोन टेबलस्पून मी येथे व्हॅनिला कस्टर्ड पावडर घेतली आहे. ही कस्टर्ड पावडर आपल्याला वाटीमध्ये घेतलेल्या दुधामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. आता आपण फ्रूट सॅलड बनवण्यासाठी लागणारे फ्रूट्स पाहूया. त्यासाठी मी येथे अर्धा कप द्राक्ष कट करून घेतले आहेत, अर्धा कप डाळिंबाचे दाणे घेतले आहेत, एक चिक्कूचे मी बारीक काप करून घेतले आहेत, एक केळाचेही काप करून घेतले आहेत. तसेच एका वाटीमध्ये मी थोडेसे डाळिंबाचे दाणे काढून ठेवले आहेत. हे आपण एका वाटीमध्ये फ्रूट सॅलड घेतल्यानंतर वरून टाकून देणार आहोत. फ्रूट्स तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता किंवा तुम्ही सफरचंदही याच्यामध्ये टाकू शकता. तुमच्या आवडीनुसार तुम्ही फ्रूट्स घ्या. आता आपण फ्रूट सॅलड बनवण्यासाठी घेऊया. सगळ्यात अगोदर आपण रूम टेम्परेचर घेतलेल्या दुधामध्ये कस्टर्ड पावडर मिक्स करून घेऊया. ही पावडर आपल्याला दुधामध्ये छान अशी मिक्स करून घ्यायची आहे. याच्यामध्ये अजिबात गाठी नाही दिसल्या पाहिजेत. हे पहा, कस्टर्ड पावडर दुधामध्ये छान अशी मिक्स झाली आहे. तुम्ही बघू शकता याच्यामध्ये अजिबात गाठी राहिल्या नाहीत. आता आपण दूध गरम करायला ठेवूया. दूध हे आपल्याला छान असे उकळी येईपर्यंत गरम करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये साखर टाकून घेऊया. साखर विरघळल्यानंतर आपण तयार करून ठेवलेली कस्टर्ड पावडर या दुधामध्ये टाकून द्यायची आहे. हे पहा, दूध छान असे उकळले आहे. आता याच्यामध्ये आपण तयार करून ठेवलेली कस्टर्ड पावडर टाकून देऊया. याला सतत हलवून घ्यायचं आहे, म्हणजे कस्टर्ड पावडर खाली बसणार नाही. आपल्याला हे एक ते दोन मिनिट छान असे शिजवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता कस्टर्ड पावडर टाकल्यामुळे दुधाला घट्टपणा आला आहे. हे पहा, तुम्ही बघू शकता एक दीड मिनिट झाला आहे. दुधाला छान असा घट्टपणा आला आहे आणि कस्टर्ड पावडरही छान अशी शिजली आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि हे थंड होण्यासाठी ठेवूया. हे मिश्रण थंड होताना आपल्याला आधीमध्ये हे हलवून घ्यायचं आहे, म्हणजे याच्यावरती साय जमा होणार नाही. आता हे पातेले आपण खाली काढून घेऊया आणि याला आधीमध्ये हलवून घेऊया. थंड झाल्यामुळे मिश्रण आणखी घट्ट झाले आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण हे थंड झालेले मिश्रण एका बाउलमध्ये टाकून घेऊया. तुम्ही बघू शकता मिश्रण अगदी घट्ट झाले आहे. आता याच्यामध्ये आपण सर्व फ्रूट्स टाकून देऊया.
आणि हे फ्रीजमध्ये एक ते दीड तासासाठी थंड होण्यासाठी ठेवून देऊया. हे पहा, एक ते दीड तास झाला आहे, मिश्रण छान असे थंड झाले आहे. आता आपण हे एका काचेच्या बाउलमध्ये काढून घेऊया. आता याच्यावरती आपण साईडला काढून ठेवलेले डाळिंबाचे दाणे टाकून देऊया. तुम्ही बघू शकता आपले मस्त असे फ्रूट सॅलड तयार झाले आहे. घरच्या घरी आपण अगदी सोप्या पद्धतीने फ्रूट सॅलड बनवू शकतो, तेही अगदी स्वच्छ पद्धतीने. तुम्ही नक्की एकदा ट्राय करा, तुम्हाला नक्की आवडेल. जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, घरचे खा आणि निरोगी राहा. Thank you.